नमस्कार. आज आपण खरं तर एका धक्कादायक सायबर गुन्ह्याबद्दल सविस्तर बोलणार आहोत.
हो, यात सीमा सुरक्षा दल म्हणजे BSFच्या जवानांना लक्ष्य करण्यात आलंय.
अगदी. आणि तेही WhatsAppवर आलेल्या एका लिंकमुळे. आयुष्मान भारत योजनेच्या नावाखाली ही फसवणूक झाली. आपल्याकडे याचे डिटेल्स आहेत. आज आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की हा घोटाळा कसा झाला, त्याचे परिणाम काय झाले.
आणि मुख्य म्हणजे संरक्षण दलांसारख्या महत्वाच्या संस्थेसाठी याचं सायबर सुरक्षेच्या दृष्टीने काय महत्व आहे.
बरोबर. आणि यातली सगळ्यात काय म्हणतात त्याला, विचार करायला लावणारी गोष्ट म्हणजे ज्या वेगाने हे सगळं घडलं ते.
हो ना.
चला तर मग पाहूया नेमकं काय झालं.
ही घटना आहे 100व्या बटालियनची. तिथले दोन जवान होते, कॉन्स्टेबल GD सुबोध राम आणि हवालदार NN महेश कुमार सिंग.
हां, त्यांना WhatsAppवर एक लिंक आली.
हा.
आयुष्मान भारत योजनेच्या नावानं. आता सरकारी योजनेचं नाव म्हटल्यावर
क्लिक केल्यावर नकळतपणे एक दुर्भावनापूर्ण फाईल, एक व्हायरस फाईल त्यांच्या फोनमध्ये डाउनलोड झाली. आणि त्या फाईलनं त्यांचे क्रेडिट कार्ड डिटेल्स हॅकर्सपर्यंत पोहोचवले.
म्हणजे ही फिशिंग आणि सोशल इंजिनिअरिंगची पद्धत झाली.
अगदी. लोकांचा विश्वास संपादन करून त्यांची माहिती काढणं हीच पद्धत वापरली गेली.
आणि हे सगळं झाल्यावर लगेच गैरवापर सुरू झाला असेल, नाही का? किती वेळ लागला असेल?
अजिबात वेळ नाही लागला. डिटेल्स गेल्यावर अक्षरशः काही मिनिटांतच त्यांच्या SBI, Axis आणि RBL बँकेच्या क्रेडिट कार्ड्सवरून व्यवहार झाल्याचे मेसेज त्यांना आले.
अरे बापरे!
हो, त्यांच्या नकळत त्यांच्या कार्ड्सवरून 3 सॅमसंग गॅलेक्सी मोबाईल फोन मागवण्यात आले होते.
Mobile phones. मोठी रक्कम असणार मग. किती नुकसान झालं साधारणपणे?
नुकसान बरंच मोठं होतं. हवालदार महेश कुमार सिंग यांच्या कार्ड्सवरून साधारण 45,000 आणि 45,300 असे दोन व्यवहार झाले. आणि कॉन्स्टेबल सुबोध राम यांच्या कार्डवरून जवळपास 54,700 रुपयांचा एक व्यवहार झाला.
म्हणजे एकूण किती? जवळपास 1.5 लाखाच्या आसपास.
हो, 1.45 लाखाहून थोडी जास्तच रक्कम गेली त्यांची.
काही मिनिटात एवढी मोठी रक्कम. पण त्याहूनही जास्त मला वाटतं अविश्वसनीय गोष्ट ती डिलिव्हरीची आहे. 15 मिनिटात डिलिव्हरी, हे कसं शक्य आहे?
हो, हा भाग खरंच खूप धक्कादायक आहे. हे फोन्स फ्लिपकार्टवरून मागवले होते.
फ्लिपकार्टवरून?
हो, सोनू कुमार या नावानं Patnaच्या पत्त्यावर आणि ऑर्डर प्लेस झाल्यापासनं फक्त 15 मिनिटात ते डिलिव्हर झाले.
फक्त 15 मिनिटं. यावरून काय दिसतं? त्यांचं नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे.
अगदी. यावरून सायबर गुन्हेगारांचं नेखोक आणि त्यांची कार्यपद्धती किती जलद आणि संघटित आहे याचा अंदाज येतो. कदाचित त्यांनी डिलिव्हरी सिस्टममधल्या कोणत्या तरी त्रुटीचा फायदा घेतला असावा.
खरंय.
पण मग या जवानांनी लगेच काहीतरी ॲक्शन घेतली असेलच ना?
हो, नक्कीच. त्यांनी तात्काळ आपापल्या बँकांशी संपर्क साधला आणि क्रेडिट कार्ड्स ब्लॉक केली.
म्हणजे पुढचे व्यवहार थांबले.
बरोबर. आणि त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रीय सायबर गुन्हे नोंदणी पोर्टलवर, म्हणजे नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर रीतसर तक्रार पण दाखल केली.
पण ही घटना फक्त त्या दोन जवानांपुरती नाहीये. संपूर्ण BSFसाठी हा एक मोठा अलर्ट आहे.
अगदी बरोबर.
संस्थेने यावर काही प्रतिक्रिया दिली का? काही पावलं उचलली?
हो, BSFने याची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी लगेचच आपल्या सगळ्या युनिट्सना, ट्रेनिंग सेंटर्सना, शाखांना अशा संशयास्पद लिंक्सबद्दल सावध राहण्याचा इशारा दिलाय.
म्हणजे एक प्रकारची ॲडवायझरी काढली आहे.
हो, कर्मचाऱ्यांमध्ये फिशिंग, फेक ॲप्स आणि सोशल इंजिनिअरिंगबद्दल जागरूकता वाढवण्यावर आता भर दिला जातोय.
याला जर आपण मोठ्या संदर्भात पाहिलं तर संरक्षण दलांमध्ये पण आता स्मार्टफोन आणि डिजिटल व्यवहार खूप वाढले आहेत.
हो, अगदी.
मग अशा वेळी इतक्या शिस्तबद्ध समजल्या जाणाऱ्या दलांना सुद्धा असं टार्गेट केलं जाणं हे सायबर सुरक्षेच्या मोठ्या आव्हानाकडे लक्ष वेधतं.
निश्चितच. यातून हे स्पष्ट होतं की सायबर गुन्हेगार आता कोणालाही, अगदी कोणालाही लक्ष्य करू शकतात आणि ते लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी सरकारी योजनांसारख्या लावांचा वापर करतात. त्यामुळे संरक्षण दलातल्या कर्मचाऱ्यांसाठी नियमित आणि प्रभावी सायबर सुरक्षा ट्रेनिंगची गरज किती आहे हे पुन्हा एकदा समोर आलंय.
खास करून जेव्हा जवान वेगवेगळ्या ठिकाणी दुर्गम भागात असतात.
हो, तिथे हे ट्रेनिंग पोहोचवणं आणि ते खरंच उपयोगी ठरेल हे बघणं हे सुद्धा एक आव्हान आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? एकतर सायबर गुन्हेगार खूप हुशारीने सरकारी योजनांसारखी विश्वासार्ह नावं वापरतात. दुसरं म्हणजे त्यांची कामाची पद्धत इतकी वेगवान असू शकते की आपल्याला प्रतिक्रिया द्यायलाही वेळ मिळत नाही, जसं की ती 15 मिनिटांची डिलिव्हरी.
अगदी. आणि तिसरं, BSF सारख्या अत्यंत शिस्तबद्ध आणि महत्वाच्या संस्थासुद्धा सायबर हल्ल्यांपासून पूर्णपणे सुरक्षित नाहीत.
आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो, म्हणजे वैयक्तिक सावधगिरी आणि ट्रेनिंग महत्वाचं आहेच यात शंका नाही, पण ते पुरेसं आहे का?
हाच मुद्दा आहे.
BSF सारख्या मोठ्या, देशभर पसरलेल्या संस्थेमध्ये जिथे कर्मचाऱ्यांची डिजिटल साक्षरता वेगवेगळी असू शकते, तिथे अशा सोशल इंजिनिअरिंग हल्ल्यांना तोंड देण्यासाठी अजून काय करता येईल? कोणत्या अधिक मजबूत सिस्टमिक किंवा टेक्निकल सुरक्षा उपाययोजना करता येतील, हा विचार पुढे करायला हवा.